शिरपूर शहर पोलिसांनी बनावट दारू निर्मिती करणाऱ्या कारखान्यावर धाड टाकून बनावट दारूचा मुद्देमाल जप्त केला आहे. तब्बल 37,600 रुपयांचा अवैध साहित्य व बनावट दारू तयार करण्याचा कारखाना उद्ध्वस्त करत कारखाना चालवणाऱ्या किस्मत भगवान कोळी, वय 49, राहणारवाडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने केली. आरोपी किस्मत कोळी आपल्या घरी अवैध दारू निर्मितीचा कारखाना चालवत असण्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पंचांसमवेत छापा टाकण्यात आला. कारवाई दरम्यान पोलिसांना विविध कंपन्यांची बनावट लेबलं, प्लास्टिक can, रसायनाचे ड्रम, प्लास्टिकचे डबे, बाटल्या तसेच देशी दारू तयार करण्यासाठी लागणारे साहित्य मिळून आले. मुद्देमालाची एकूण किंमत 37,600 रुपये इतकी आहे. आरोपी हा घरीच बनावट देशी दारू तयार करून परिसरात विक्री करीत होता. यावर दारूबंदी कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार पुढील तपास करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री किशोरकुमार परदेशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप दरवडे, हेमंत खैरनार तसेच पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र आखडमल, सुनील जावरे, योगेश दाभाडे, गोविंद कोळी, विनोद आखडमल, मनोज महाजन, प्रशांत पवार, मनोज दाभाडे, भटू साळुंके, उमेश पवार, गोपाल माळी, सुशील पाटील, सोमा ठाकरे, आरिफ तडवी, सचिन वाघ तसेच होमगार्ड मिथुन पवार अशांनी मिळून केली आहे.